रामकृष्ण हरी. ध्यास भक्तीचा या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण आई अंबाबाईचे सुंदर असे जोगवा गीत सादर करत आहोत. दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे, जोगवा दे. दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे बाई जोगवा दे. दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे, जोगवा दे. दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे, जोगवा दे. दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे बाई जोगवा दे. दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे, जोगवा दे. आई अंबाबाई तुझ्या भांगोभांगी मोती, आई अंबाबाई तुझ्या भांगोभांगी मोती, भक्त लावितो ग कापराच्या ज्योतीन जोगवा दे. दे बाई दे जोगवा दे, आई अंबाबाईचा जोगवा दे, जोगवा दे. दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे, जोगवा दे. दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे बाई जोगवा दे. दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे, जोगवा दे. आई अंबाबाई तुझी सोन्याची नथ, आई अंबाबाई तुझी सोन्याची नथ, तुझ्या पूजेला होईल पूर्ण मनोरथ. आता जोगवा दे, दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. आई अंबाबाई तुझ्या दंडामध्ये वेढा, आई अंबाबाई तुझ्या दंडामध्ये वेढा, तुझ्या पालखीला बाळगोपाळांचा मेळा. आता जोगवा दे, दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. आई अंबाबाई तुझा नवस फेडिते, आई अंबाबाई तुझा नवस फेडिते, नवसाचे बाळ तुझ्या चरणावर ठेविते. आता जोगवा दे, दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे.
आई अंबाबाई तुला बांधिते तोरण, आई अंबाबाई तुला बांधिते तोरण, पतिदेवा आधी मला येऊ दे मरण. आता जोगवा दे, दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे, जोगवा दे, दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे, जोगवा दे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.